कुर्ल्यात हार्बर रेल्वे मार्गावरच्या प्लॅटफॉर्मवर अतिशय घाणेरड्या पद्धतीनं लिंबू सरबत बनवत असल्याचं उघड झाल्यानंतर आता मध्य रेल्वेनं रेल्वे स्थानकावर खुल्या सरबत विक्रीवर बंदी घातली आहे. यात लिंबू पाणीच नाही तर कालाखट्टा, ऑरेंज ज्यूस यासारख्या पेयांच्या खुल्या विक्रीवर सुद्धा बंदी घालण्यात आली. लिंबू सरबत बनवण्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मध्य रेल्वेच्या या ढेसाळ कारभारावर सडकून टीका करण्यात आली आणि त्यानंतर मध्य रेल्वेनं हा तोडगा काढलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, फक्त या खुल्या पेयांवर बंदी घालण्यात आलेली आहे की इतर जे पदार्थ विचित्र पद्धतीने बनवले जातात किंवा कुठल्याही पद्धतीची स्वच्छता ठेवली जात नाही या सगळ्याकडे सुद्धा लक्ष दिलं जाणार आहे मध्य रेल्वे प्रशासनाकडून?
सुवर्णा, 2 दिवसापूर्वी कुर्ला हार्बर स्थानकावरती अस्वच्छ पद्धतीने लिंबू सरबत बनवण्याचा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर रेल्वे प्रशासनावर जोरदार टीका झाली आणि त्यानंतर रेल्वे प्रशासनाने आता मध्य रेल्वेवरील जी सर्व स्थानकं आहेत त्या ठिकाणी लिंबू सरबत आणि इतर पद्धतीची जे खुल्या पद्धतीने ज्यूस विक्री केली जाते होती त्यावरती बंदी घातलेली आहे. त्याचसोबत जे रेल्वे कॅन्टीन आहे तर त्यांना जे नियमांचा भंग करतील किंवा अयोग्य पद्धतीने खाद्यपदार्थ बनवतील त्यांच्यावरती कारवाईचा बडगा उगारला जाईल अशा पद्धतीच्या सक्त सूचना ज्या आहेत ते जे कंत्राटदार आहेत त्यांना दिलेल्या आहेत. मात्र तूर्तास तरी या कुर्ला प्रकरणानंतर मध्य रेल्वेवरती जे ज्यूस आहेत जे खुल्या पद्धतीने विक्री केली जाते त्याच्यावरती बंदी आलेली आहे.
धन्यवाद देवेंद्र या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.